नागपूर महानगरपालिकेच्या निवडणुकीत आता काही दिवस शिल्लक उरले असून निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज प्रत्येक पक्षातर्फे भरण्यात येतात. भाजपतर्फेही उमेदवारांची गर्दी मोठ्या प्रमाणात बघायला मिळत आहे. अशात प्रभाग एकतीस मधून चंद्रकांत खंगार यांनीही आपली दावेदारी मागितली आहे. प्रभाग एकतीस मध्ये मागील काळात जर बघितलं गेलं तर अनेक समस्या बघायला मिळत होत्या आणि या समस्याला कुठे ना कुठे प्रशासकीय यंत्रणा जबाबदार होती. सतत सततच्या काही काळात नगरसेवक नसल्याने प्रभाग एकतीस मध्ये नागरिकांच्या समस्या भरपूर होत्या. या काळात चंद्रकांत खंगार यांनी मोठ्या प्रमाणात नागरिकांच्या समस्यांचं निराकरण करण्याचा प्रयत्नही केला. यामुळेच आज प्रभाग एकतीस मध्ये निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांना स्थानिक भावी नगरसेवक म्हणून बघत आहेत.
पालिकेची निवडणूक होती, त्यानंतर हा बऱ्याच वर्षानंतर आता निवडणुका होत आहेत आणि मध्यंतरी तर आम्हाला नगरसेवकांचा विसरच पडला होता की तुम्हाला त्याबद्दल थोडी कल्पना असेलच की इथे काय प्रॉब्लेम होता नेमका. त्याच्यामुळे काही नगरसेवक एकदम भूमिगत गायबच झाले आणि काही प्रॉब्लेम, तर आमचे जे छोटे मोठे प्रॉब्लेम्स होते ना, तर या दहा वर्षात आम्ही त्या प्रॉब्लेमचं निराकरण करणाऱ्या व्यक्ती म्हणून बिट्टी भाऊकडे पाहत आलो आहे. त्याच्यामुळे त्यांना जर ही संधी मिळत आहे प्रभाग क्रमांक एकतीसमधून, तर ती आमच्यासाठी खूप चांगलं होईल.
तर आपल्या प्रभागामध्ये दोन ओपन महिला आलेल्या आहे, एक ओ बी सी आणि एक एस सी कॅन्डिडेट म्हणून जे आलेले आहे, दोन पुरुषमध्ये आलेले आहे. तर कसं असते की ओ बी सी कॅन्डिडेट म्हणून चंद्रकांत खंगार हे योग्य निवड आहे आणि हे जे आहे चंद्रकांत खंगारच्या नेतृत्वामध्ये आपण हा प्रभाग जो राहतो हा संपूर्ण विकसित प्रभाग म्हणून हा निवडू शकतो आपण.
नागपूर येथील प्रभाग एकतीस साठी चंद्रकांत खंगार यांनी आपला जनसंपर्क सुरू केला आहे. दैनिक ते आपल्या कार्यालयात बसतात आणि जनतेच्या समस्यांचे निराकरण करतात. अशात त्यांना आशा आहे की पक्ष त्यांच्याबद्दल विचार करून ही संधी त्यांना नक्की देईल.
नमस्कार, मी चंद्रकांत मनोहरराव खंगार, प्रभाग एकतीसमध्ये यावेळेस निवडणूक लढतो आहे असे असा माझा मानस आहे. मी मागील बारा वर्षापासून पक्षाचा निष्ठावान कार्यकर्ता म्हणून कार्यरत आहे. पक्षाचे अनेक कार्यक्रम इथे सातत्याने राबवत आहे आणि पक्ष कसा मोठा होईल यासाठी सतत प्रयत्न करत असतो. जर पक्षाने मला यावेळेस उमेदवारी दिली तर मी निश्चितच या भागातून निवडून येऊ शकेल असा विश्वास मला आहे.
अशात प्रभाग एकतीस मधून चंद्रकांत खंगार यांना जर दावेदारी मिळाली तर ते नक्कीच जिंकूनही येईल असा दावा इथले स्थानिक नागरिक करत आहेत. एवढंच नव्हे तर जनसामान्यकरता धावणारा कार्यकर्ता नगरसेवक अशी चंद्रकांत खंगार यांची स्थानिक रहिवाशांमध्ये ओळख सुद्धा आहे.
इथे आहे. मी हे ऑफिस जे इथे बसलो आहे आपण, हे ऑफिस मागच्या अडीच वर्षापासून इथे सुरू आहे. निरंतर जनतेची सेवा करत आहे. छोट्या मोठ्या विरोधकांचं काम सगळ्या ताकदीने मी करतो आहे, करून घेतो आहे. माननीय आमचे आमदार सगळ्या पद्धतीने मला मदत करतात. अशी परिस्थिती आहे.
संधी दिली तर काय होईल?
संधी दिली तर निश्चित संधीचं सोनं करू, पूर्ण ताकदीनिशी लढू आणि जिंकूनसुद्धा येऊ असा विश्वास आहे. माननीय आमदार यावेळेस आणि जे कोर कमिटी बसली आहे ते निश्चितच मला न्याय देतील असा विश्वास आहे.
खंगारजी बोलले, विशेषतः तुम्ही जे प्रश्न विचारले त्याचं समर्पक उत्तर खंगारजींनी दिलं. त्यांनी बरंच काम केलं आहे वॉर्डात. एवढं नक्की की इलेक्शन लढणं आणि निवडून येणं हे कठीण आहे. भारतीय जनता पक्षाचे वरिष्ठ पदाधिकारी ज्यांना तिकीट देतील त्यांच्या पाठीशी आम्ही उभे राहू आणि निश्चितपणे निवडून आणू.
नगरसेवक असा हवा की जो सामान्य जनतेचे प्रश्न ऐकेल आणि केवळ ऐकणार नाही तर त्यांना सॉल्व करण्यासाठी तो काहीतरी प्रयत्न करेल. आपल्या पक्षाचे ज्येष्ठ जे नेते आहेत, जे माननीय आमदार साहेब आहेत, जे खासदार साहेब आहेत, त्यांच्यापर्यंत ते प्रश्न घेऊन जाईल आणि त्यांचा लोकांचा आणि पक्षाचा प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी काम करेल. पक्षाचा कार्यकर्ता आणि नागरिक म्हणून माझी ही एक इच्छा असेल की पक्षाचा नगरसेवक हा असा असेल.
पक्षाची पहिली पसंत काय तुमची?
आमच्या पक्षाची पहिली पसंत जे काही ज्या पद्धतीने माननीय चंद्रकांतजी खंगार यांनी या गेल्या बारा वर्षात या वॉर्डामध्ये, या प्रभागामध्ये ज्या पद्धतीने काम केलं आहे, मधल्या कार्यकाळामध्ये नगरसेवक या ठिकाणी नव्हते, त्या नगरसेवकांच्या कामाचा अभाव या ठिकाणी होता. तो अभाव भरून काढण्याचं काम माननीय चंद्रकांतजी खंगार यांच्या माध्यमातून झालं.